नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी संदेश या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण स्वामींचा एक संदेश, जो की तुमच्या मनाला भिडणाऱ्या शब्दात स्वामींचा अनुभव काय असतो ते तुम्हाला या स्टोरीमधून नक्की अनुभवायला मिळेल. तुम्ही लक्ष देऊन नक्की ऐका. रात्रीची शांत वेळ होती. सगळं जग झोपलेलं होतं, पण काही मनं अजून जागी होती, चिंतेनं भरलेली, प्रश्नांनी थकलेली. जर आज तुमचं मन असंच अस्वस्थ असेल, जर डोळे मिटले तरी विचार थांबत नसतील, तर ही कथा तुमच्यासाठी आहे. भिऊ नका, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. अक्कलकोट नगरीत स्वामी समर्थ महाराज वास्तव्यास होते. ते कमी बोलत, पण त्यांच्या शब्दांत अमाप शक्ती होती. एकदा मध्यरात्री एक तरुण स्वामींच्या मठाबाहेर बसला होता. डोळ्यात अश्रू, मन पूर्णपणे खचलेलं. तो स्वतःशीच म्हणाला, आता काही उरलेलं नाही. तेवढ्यात स्वामी समर्थ महाराज बाहेर आले. त्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे विचारलं, एवढं ओझं घेऊन झोप कशी येणार रे? तरुण गडबडला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. महाराज, मी सगळं गमावलं आहे. लोक, पैसा, आत्मविश्वास. जगण्यात अर्थ उरलेला नाही. स्वामी जमिनीवर बसले. आकाशाकडे पाहत म्हणाले, रात्र कितीही काळी असली तरी सूर्य उगवणं थांबत नाही, पण माणूस अंधारातच हार मानतो. स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. तो फक्त स्पर्श नव्हता, तो आधार होता. स्वामी म्हणाले, झोप येत नसेल तर माझं नाव घेत डोळे मीट. आज तुझ्या मनाचा पहारा मी देईन. त्या रात्री तो तरुण स्वामींच्या चरणी झोपला. पहिल्यांदाच त्याला शांत झोप लागली. दिवस गेले. आयुष्य लगेच बदललं नाही, पण त्याचं मन बदललं. तो म्हणू लागला, जे होईल ते स्वामी पाहतील. हळूहळू मार्ग सापडले, आशा परत आली आणि सर्वात महत्त्वाचं, तो स्वतः परत आला. काही महिन्यांनी तो पुन्हा स्वामींकडे आला. डोळ्यात शांतता होती. तो म्हणाला, महाराज, तुम्ही मला वाचवलत. स्वामी हसले आणि म्हणाले, मी नाही रे, तुझ्या आत जो हार मानत नव्हता तो जागा झाला. आज स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, झोप न येणं कमजोरी नाही, थकणं अपयश नाही, पण हार मानणं हेच खरं अपयश आहे. आज झोपताना मनात एकच नाव ठेवा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. सगळ्या चिंता त्यांच्या चरणी ठेवा. मन शांत होईल, झोप लागेल. भिऊ नका, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.